विद्यार्थी विद्यार्थिनींनी लुटला अमृत भारत एक्सप्रेसमधील प्रवासाचा आनंद. पहिल्या फेरीत जळगाव ते भुसावळ प्रवासाची मिळाली संधी. रेल्वे मंत्रालयाने उधना ते ओडिशातील ब्रह्मपूर येथेपर्यंत अमृत भारत एक्सप्रेस सुरू केली आहे. शनिवारी ही रेल्वेगाडी पहिल्यांदा धावली असता जळगाव रेल्वे स्थानकावर या ट्रेनचे अतिशय उत्साहात स्वागत करण्यात आले. तसेच या पहिल्या प्रवासात जळगावातील काही शाळांचे विद्यार्थी, विद्यार्थिनी आणि शिक्षकांना देखील जळगाव ते भुसावळ दरम्यान प्रवासाची संधी मिळाली. यानुसार जळगाव शहरातील विविध विद्यालयांचे विद्यार्थी आणि विद्यार्थिनी हे अतिशय उत्साहपूर्ण वातावरणात ट्रेनमध्ये चढले. अमृत भारत एक्सप्रेस ही इतर रेल्वे गाड्यांपेक्षा वेगळी असून यात अनेक अद्ययावत अशा सुविधा आहेत. विद्यार्थ्यांनी या सुविधांची माहिती जाणून घेतली. एका अत्याधुनिक रेल्वेगाडीत बसल्याचा आनंद त्यांच्या चेहऱ्यांवरून ओसंडून वाहत होता. याप्रसंगी विद्यार्थी आणि शिक्षकांनी जोरदार घोषणाबाजी करत आनंद व्यक्त केला. तर या प्रवासात लाईव्ह ट्रेंड्स न्यूजसोबत त्यांनी विशेष वार्तालाप साधला. पहा याबाबतचा विशेष वृत्तांत.
वंदे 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 भारत माता की जय! भारत माता की जय! भारत माता की जय!
माझे नाव चेतना तुषार पासपांडे. मी इयत्ता नववीमध्ये शिकते नंदिनीबाई शाळेतून. आज आम्हाला अमृत भारत रेल्वे या ट्रेनने प्रवास करायला मिळाला. ती ट्रेन अत्यंत स्वच्छ होती, खूप नवीन होती आणि आम्हाला त्यात बसून अत्यंत आनंद आला. म्हणजे पहिल्यांदा मी अशा सुपरफास्ट ट्रेनमध्ये बसली होती, त्यामुळे मला तर खूप छान वाटले.
माझं नाव सिद्धार्थ जयप्रकाश भगत. मी खूपचंद शाळेतून आहे. अमृत भारत या ट्रेनमध्ये बसायची संधी दिली रेल्वेनी. आमच्या शिक्षकांनी खूप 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 आमचं मदत केलं. त्याच्यासाठी मी रेल्वे आणि आमच्या शिक्षकांचा धन्यवाद करतो.
माझे नाव ममता विनोद पाटील. माझे शाळेचे नाव खूपचंद सागरमल विद्यालय. मला अमृत भारत रेल्वेमध्ये यायचं होतं आणि मी आली सुद्धा आज. मी धन्यवाद करते की मला माझे शिक्षक आणि रेल्वे यांनी येण्याची संधी दिली, याच्यामुळे मी सर्वांचा धन्यवाद करते.
नमस्कार, माझं नाव मानसी मनोहर दिघे. मी नंदिनीबाई वामनराव मुलींचे विद्यालय जळगाव या विद्यालयातून शिकते. आज आम्ही Amrut Bharat रेल्वे या ट्रेनमधून प्रवास केला. आम्हाला अतिशय आनंद झाला. विद्यार्थिनींना खूप छान वाटला हा प्रवास. रेल्वे अतिशय स्वच्छ होती आणि अतिशय वेगाने जात होती, त्यामुळे आणि तिथची सोय सुविधाही खूप चांगली होती. Thank you.
माझे नाव सौ सीमा विनय भारंबे. आम्ही नंदिनीबाई वामनराव मुलींचे विद्यालय व ज्युनियर कॉलेज जळगाव येथून विद्यार्थिनींना घेऊन अमृत भारत एक्सप्रेस या रेल्वेने प्रवास केला. खूप अविस्मरणीय असा प्रसंग आमच्यासाठी राहिला. मुलींनाही खूप आनंद झाला आणि खूप विद्यार्थिनींनी एन्जॉय केला.
माझं नाव मोहिनी सुधाकर कोळी आणि माझ्या शाळेचं नाव खूपचंद सागरमल विद्यालय. मला या गाडीमध्ये खूप छान वाटलं.
बरं, तुझे वडील काय करतात?
माझे वडील शेती काम करता.
बरं, मग तुझ्यासाठी या गाडीने प्रवास कसा वाटला तुला?
छान वाटला.
माझं नाव सीमा शंकर गाडे. मी खूपचंद सागरमल विद्यालयामध्ये शिकते आणि मला ह्या गाडीमध्ये म्हणजे खूप जण म्हणायचे की अमृतसर मोरे गाडी, अमृत भारत गाडी खूप ये म्हणे, तर माझी इच्छा होती गाडीमध्ये यायची, तर अखेरला मी येऊन गेले.
नाम महबूब है, मैं 9वीं कक्षा में हूँ और खूबचंद सागरमल विद्यालय जलगांव से, और हम शिक्षक का खूब खूब शुक्रिया करते हैं कि उन्होंने हमको अमृत भारत में आने की संधि दी और thank you.
Sir, आज आपण अमृत भारत या ट्रेनमध्ये जळगाव ते भुसावळ नंदिनीबाई वामनराव मुलींचे जो प्रवास केला आहे, काय सांगाल?
खूप छान वाटला प्रवास, मुलींना पण आनंद आला आणि जी आमची रेल्वे होती ती खूप सुंदर आणि सिटिंग व्यवस्था पण खूप छान होती. मुलींनी हा अनुभव घेतला आणि त्यांना खूप आनंद झाला. निश्चितच मोदी साहेबांनी जो काही उपक्रम राबवलेला आहे तो खूप चांगला आहे, त्याच्यामुळं प्रवास पण चांगला होईल आणि मुलींना एक वेगळा अनुभव आला. ते त्यांच्या आईवडिलांबरोबर, परिवाराबरोबर देखील या अमृत रेल्वेबरोबर काय करतील, प्रवास करतील.